खानापूर येथे कणबस प्रभुलिंग आणि खानापूर प्रभुलिंग पालखी भेटीचा नेत्रदीपक सोहळा. सालाबादप्रमाणे यंदाही खानापूर श्री प्रभुलिंग यात्रेनिमित्त दोन एप्रिल रोजी नवीन खानापूर चौक येथे पालखी भेट सोहळा संपन्न झाला. सायंकाळची वेळ कणबस प्रभुलिंग पालखी ठेका धरत खानापूर प्रभुलिंग पालखी भेटीसाठी आतुर होतं, तर खानापूर प्रभुलिंग पालखी कणबस पालखीचं स्वागतासाठी सज्ज होतं. यावेळी ठेका धरलेल्या पालख्या आणि अभूतपूर्व जोश संचारलेले पालखीधारक, भक्तांकडून भंडाऱ्याची मुक्त उधळण, हलग्याचा कडकडाट, भक्तांकडून जयघोष अशा भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात उभय दोन्ही पालखी भेट सोहळा संपन्न झाला. यावेळी मानाच्या काट्याधारकांनी काट्या पेलत पुढे पुढे सरकत जुन्या खानापूरपर्यंत पालखी आणि मानाच्या काट्याची मिरवणूक काढण्यात आली. अखेर जुन्या खानापुरातील नदीतटावर श्री प्रभुलिंग मंदिरात उभय दोन्ही पालख्या विसावल्या. एकूणच भक्तांचा प्रतिसाद, समिती पदाधिकाऱ्यांच्या योग्य नियोजनामुळं यात्रा सुरळीतपणे सुरू आहे.